ज्या दादांना आशीर्वाद द्यायला आल्यात, इथं उपस्थित आमच्या मायमाऊली, वडीलधारी मंडळी, मोठ्या उत्साहात असलेल्या माझ्या तरुण भावानो आणि इथं उपस्थित पत्रकार मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी उदगीरला बनसोडे साहेबांनी बोलवलंय आणि माझ्या माहितीप्रमाणे मलाच उशिरा बोलवलंय अशातला भाग नाही, दादांना सुद्धा तेवढंच उशिरा बोलवलेलं आहे. बरोबर आहे ना संजयजी? पण आजचा हा कार्यक्रम ज्या तारखेला होतो याच भागात, याच दा लातूर जिल्ह्यामध्ये आजच्याच तारखेला तीस वर्षापूर्वी महाभयंकर भूकंप झाला. त्या भूकंपात अनेक जण गेले. त्या सर्वांना मी सर्वप्रथम आदरांजली अर्पित करतो. खरं तर आजचा हा अभूतपूर्व आणि ऐतिहासिक कार्यक्रम पाहिल्यानंतर संजयजी, मला वाटत नाही की आपल्या विरोधात आता ज्यांनी हिंमत दाखवली ते सुद्धा उभा राहायला हिंमत करतील. मी अनेकदा दादांचं एका व्यक्तीवर, आपल्या सहकार्यावर प्रेम पाहिलं. अनेकदा एखाद्या आपल्या सहकार्यावर दादांनी दिलेली ताकद पाहिली. पण उदगीरमध्ये आल्यानंतर याच्या पलीकडे दादा काय आहेत हे मला या ठिकाणी दिसलं. मला वाटलं संजय बनसोडेंना फक्त क्रीडा आणि बंदरेच दिले का काय, मंत्रीपदच आहे. पण मंत्रीपदासोबत मतदारसंघाच्या विकासासाठी संजयजी फक्त तुम्हाला सहा हजार कोटी रुपये या ठिकाणी दिले. पाच वर्षात सहा हजार आणि मंत्रीपदही, असलं उदाहरण दादा हे फक्त संजयच्या बाबतीतच आपण करू शकतो. पण एक निश्चित आहे, आज ज्यावेळेस जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं दादा बाहेर आहेत, बाहेर पडल्यानंतर या महाराष्ट्रामध्ये जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं या महाराष्ट्रातल्या आमच्या भगिनी दादांना राखी बांधून जे आशीर्वाद देत आहेत ते आशीर्वादच संजयजी आपल्या सगळ्यांना येणाऱ्या काळात तारून नेणार आहेत. आमच्या या माय माऊल्यात त्यांच्या आशीर्वादातून आम्हाला तारून नेणार आहेत. एक मला काही गोष्टीची कमाल वाटते, ज्या वेळेस माझी लाडकी बहीण योजना दादानी शेवटच्या बजेटमध्ये आणली, बजेटमध्ये आणल्या आणल्या या लाडक्या बहिणीच्या योजनेवर एवढ्या टीका झाल्या, असं होऊ शकत नाही. पुन्हा म्हणले पैसे आणणारच कुठून, पुन्हा म्हणले पैसे आले तर देणारच कुठून. पुन्हा ज्यावेळेस दोन महिन्याचे एकदाच तीन हजार रुपये दिले, ते म्हणले असं कसं झालं, हे सगळं चुकीचं आहे, आम्ही कोर्टात चाललो. म्हणजे जर महाराष्ट्रातल्या माय माऊल्यांना महिन्याला पंधराशे रुपये दादा या ठिकाणी देत असतील, महायुतीचं सरकार देत असेल, तर इथं मात्र महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांच्या पोटात दुखायला लागलं की म्हणले अरे असं जर बहिणीला पंधराशे रुपये महिन्याला गेले तर आपलं काही खरं नाही. पुन्हा आरोप केला, म्हणले बहीण लाडक्या झाल्या, बहीण लाडक्या झाल्या तर भावानी काय करावं, भाऊ लाडके नाहीत का, भावासाठी योजना दिल्या तर म्हणले आता भाऊ लाडके झाले, शेतकऱ्यांचं काय. आता शेतकऱ्यांना आता एक रुपयात विमा दिला, सहा हजार रुपये केंद्र सरकारचे, सहा हजार रुपये राज्याचे, बारा हजार रुपये वर्षाला. एवढ्यावर इथं बरेच जण शेतकरी आले. साडेसात एच पी ची मोटर असणारा शेतकरी हात वर करा बरं एखादा, साडेसात एच पी ची पाच सात हातावर झालेत. बिल किती येत होता बिल, म्हणजे असंच होतं का? म्हणजे ह्याच्यावरच. अरे एक साडेसात एच पीच्या मोटराचं बिल दहा हजार रुपये येतं. हे दहा हजार रुपये म्हणजे मागचं बिल भरायचं नाही आणि पुढचं बिल येणारच नाही, अशी व्यवस्था आदरणीय दादाने आपली करून ठेवलेली आहे. एवढ्या अभूतपूर्व योजना थेट मायबाप जनतेच्या दारात या ठिकाणी जात असतील तर मी दादांचं मनापासून अभिनंदन करतो. या मराठवाड्याच्या मातीत आपलं स्वागतही करतो. आणि दादा यापुढेही जेवढं देता येईल तेवढं या मराठवाड्याला सुद्धा द्या, कारण शेवटी मराठवाड्याचा विकास फार मागं पडलेला आहे आणि या विकासाकडे आपण लक्ष दिलं तर आम्ही सुद्धा पश्चिम महाराष्ट्रासारखं, कोकणासारखं या ठिकाणी ताकदीनं आमच्या भागाचा विकास करू. एवढंच या निमित्तानं बोलतो, थांबतो. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. अजित दादा तुम आगे बढ़ो, अजित दादा तुम आगे बढ़ो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. अजित दादा तुम आगे बढ़ो.